नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे हिवाळ्यातील सर्व कडधान्यापासून आपण बनवणार आहे थालीपीठ. चमचमीत असे थालीपीठ आपल्याला बनवायचे आहे, पौष्टिक. त्यासाठी मी घेतले आहे हिरवी बरबटी. आता शेंगा छान हिवाळा दिवस असल्या कारणानं शेंगा छान मस्त हिरव्या हिरव्या मिळतात. मी घेतले आहे अर्धी वाटी हिरवी बरबटी, अर्धी वाटी हिरवे मूग, अर्ध वाटी हिरवे तुरीचे दाणे, अर्ध वाटी हिरवे चणे, अर्ध वाटी हिरवे वाटाणे, कोथिंबीर सोबत पाच ते सहा लसूण पाकळ्या व थोडा कढीपत्ता, सहा हिरवी मिरची. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया. घेतलंय मिक्सरचं पॉट, त्यात टाकूया आपण हे दाणे, त्यात टाकायचे मूग, हिरवे दाणे तुरीचे. या प्रकारे आपल्याला सर्व कडधान्य आपल्याला वाटून घ्यायचे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. हे बघा आपलं धान्य बारीक करून झालंय, याला आपण काढून घेऊया. यातच आपल्याला हिरवी मिरची, कढीपत्ता व लसूण, हिरवे वाटाणे, हिरवे चणे हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचे. हे बघा आपलं सारण तयार झालं, बारीक करून घेतलंय. तर आपण आता पुढील कृतीकडे वळूया. मी घेतलाय गव्हाचं दोन वाट्या पीठ. या वाटीने मी दोन वाट्या पीठ घेतलंय गव्हाचं. त्यात टाकूया आपण थोडं चवीसाठी मीठ, त्यात टाकूया आपण ओवा, क्रश करून घेऊया थोडासा हातावरच. हे बघा थोडी सोफ व चिमूटभर मी घेतलाय हिंग. चला याला आपण भिजून घेऊया. त्यात थोडं घालायचं आपल्याला खायचं तेल, थोडं बिलकुल. याला पहिले एकत्र करून घेऊया. हा पराठा खायला खूप लज्जतदार असा लागतो. मी यापूर्वी पण बनवले होते आणि माझ्या मुलांना पण खूप आवडले. आणि हा पराठा पौष्टिक पण खूप आहे. मुलं तशी कडधान्य खायला बघत नाही. आपण थोडं थोडं करून पाणी टाकूया, याचा छान गो डव तयार करून घेऊया.
हे बघा, आपला डव तयार झालाय. छान मळून घेऊया एकदा. आपण थोडं हाताला तेल लावून घेऊया. याला पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. हा बघा, आपला डव छान तयार झालाय. याला आपण झाकून ठेवूया. आपण घेऊया एक छोटा चम्मच तेल. एवढंच तेल आपल्याला पुरेसे आहे पराठ्यासाठी. गॅस पेटवून घेऊया. तेल तापू देऊया छान. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकूया आपण एक छोटा चम्मच जिरे, एक छोटा चम्मच मोहरी. त्यात टाकूया आपण चिरलेला एक मीडियम आकाराचा कांदा. याला छान परतून घेऊया. लाल होईस्तोवर आपण छान भाजून घेऊया. हे बघा, आपला कांदा छान झालाय लाल. यात टाकूया आपण थोडी हळद व आपण बारीक करून घेतलेले सारण टाकून घेऊया. याला एकत्र करून घेऊया. यात टाकूया आपण चवीसाठी मीठ, एक छोटा चम्मच चवीसाठी मीठ. यात टाकूया आपण थोडं चवीसाठी आमसूर पावडर. हे बघा, थोडंसं आमसूर पावडर टाका. हे बघा, आपलं सारण छान तयार झालंय. याला फक्त दोनच मिनिटं होऊ द्यायचे, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पराठा जेव्हा बनवू तेव्हा तो परत शिजणारच आहे. हे बघा, छान असं झालंय. आपण गॅस बंद करून देऊया. थोडं सारण आपलं थंड होऊ द्यायला ठेवूया. हे बघा, आपली कणिक छान मळून झाली, नरम झाली आहे मस्तपैकी. तिला थोडं आपण परत एकदा चुरून घेऊया. हे बघा, आपण छान गोळे तयार करून घेऊया. या प्रकारे आपण सर्व गोळे तयार करूया. हे बघा, आपण लाटून घेऊया याला. छान चपातीसारखी लाटून घ्यायची आहे आपल्याला.
एवढ्या आल्या आकाराच्या आपल्याला दोन चपात्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, आपण यावर काढून ठेवूया, बाजूने करून देऊया. परत एक चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला सारख्या आकाराच्या दोन चपात्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, आपल्या दोन्ही सेम आकाराच्या चपात्या तयार झाल्या आहेत. तर चला आपण सारण भरून घेऊया. मी ठेवली आहे एक चपाती खाली, आपण टाकूया हे सारण. याला छान आपल्याला पसरवायचं आहे. बघा, आपलं सारण छान पसरून झालंय. तर यावर टाकूया आपण थोडा मॅगी मसाला, याने चव फार छान येते, मुलं पण आवडीने खातील. यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर. यावर ठेवूया आपण लाटलेली आपली पोळी. तिला छान दाबून घ्यायचे, साईडने कडा याच्या. थोडा आपण पीठ टाकूया याच्यावर, बिलकुल नाहीच्या बराबर. तिला छान लाटून घेऊया. पटापट लाटल्या जाणारा असा पराठा आहे आपला. हे बघा, आपला छान पराठा तयार झालाय. याला आपण थोडं डिझाईन करूया. मी घेतला एक काटा चम्मच, त्याने आपण साईडच्या कडा छान दाबून घेऊया. हे बघा, छान दा आपलं कडा झाले आहे. याला आपण आता मध्ये मध्ये याच चम्मचने असं कट करून घेऊया. हे बघा, छान आपण कट करून घेतलंय. याने हाताला आपल्याला त्याला सनफ्लॉवरचा आवाज आकार द्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे आपण पटापट अशा कड्या छान फुलासारखे करून घेऊया.
हे बघा, आपला छान फुल पराठा तयार झालाय मस्तपैकी. आपण आता तवा गरम करायला ठेवूया. आपण गॅस चालू करूया. त्यावर टाकूया थोडं तेल, त्याला ग्रीस करून घेऊया. थोडं गरम होऊ देऊया तव्याला. यम्मी असा पराठा आपल्याला करायचा आहे. आपला तवा तापलाय, त्यावर टाकूया आपला पराठा. अलगद असा सोडून द्यायचा आहे. याला खरपूस होईस्तोवर आपल्याला भाजायचे, याला आपल्याला पलटून घ्यायचे. बघा किती मस्त झालाय आपला पराठा. त्यात टाकूया आपण थोडं तेल परत. छान याला फिरून घेऊया. यम्मी असा आपला पराठा तयार होणार आहे. छान आपण याला भाजून घेऊया. खरपूस याला आता पलटून घेऊया एकदा. बघा छान आपला खरपूस असा भाजून झालाय पराठा. आपण पराठा काढून घेऊया. हा बघा आपला पराठा तयार झालाय. तर चला आपण दुसरा पण पराठा बनवून घेऊया. तर चला आपण या पराठ्याला कापून बघूया. बघा किती छान सारण झालंय आपलं. यम्मी असा पराठा आपला तयार झालाय. आता हा आपण खाणार आहे. मस्तपैकी मी बनवली आहे दही आणि चटणी टोमॅटोची. तर याला पूर्ण सर्व करूया. हा बघा आपला यम्मी असा पराठा तयार झालाय. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. याचा टेस्ट पण यम्मी असा आलाय. हे बघा.
एकदा चाखून बघा, खूप छान चव झाली आहे, मस्तपैकी चव आली आहे. तर चला माझ्या या व्हिडिओला परत तुम्हाला विनंती करते की तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.